बॅनरच्या मागे, बॅनरच्या मागे.
चले जाओ, चले जाओ.
गिरीश महाजन चले जाओ.
अरे चले जाओ.
नाशिकमध्ये संविधानाचा जयघोष, मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात जनसागराचा एल्गार. आपण पाहता 24x7 news report channel. नाशिकमध्ये संविधानाचा जयघोष घुमला. निमित्त होतं प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नामोल्लेख टाळण्याच्या मंत्री गिरीश महाजन यांच्या निषेधाचं. नाशिकच्या रस्त्यावर आज लाखो संविधान प्रेमींचा जनसागर उसळला होता. नाशिकमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. प्रजासत्ताक दिनाच्या शासकीय कार्यक्रमात संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नामोल्लेख टाळल्याच्या निषेधार्थ 4 फेब्रुवारी रोजी नाशिकमध्ये महाविराट मोर्चा काढण्यात आला. आम्ही भारताचे लोक आणि सर्व संविधानवादी संघटनांनी एकत्र येत मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात एल्गार पुकारला आहे. हा मोर्चा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. शहरात ठिकठिकाणी ढोल ताशांच्या गजरात मोर्चेकऱ्यांचे स्वागत करण्यात आले. विशेष म्हणजे या आंदोलनात केवळ संताप नव्हता, तर सामाजिक एकतेचे दर्शनही घडले. विविध सामाजिक संघटनांकडून मोर्चेकऱ्यांसाठी पाणी, अल्पोआहार आणि फलाहार सोय करण्यात आली होती. अनेक ठिकाणी मोर्चेकऱ्यांवर पुष्पवृष्टी करून नागरिकांनी या लढ्याला आपला पाठिंबा दर्शवला. नाशिक रोडवरून निघालेला हा जनसागर जेव्हा शालिमार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ पोहोचला, तेव्हा संपूर्ण परिसर जय भीम आणि संविधान जिंदाबादच्या घोषणांनी दणाणून गेला होता.
साहेब, हय माटी कोणा पुढं हात पसाराना शिकाडत नाही.
विठ्ठलराव, तुला तर माहिती हो ना, आता फक्त मालनी किंमत भेट, घामनी किंमत नाही भेटत.
सवितारा
येथे संविधानाच्या प्रास्ताविकाचे सामूहिक वाचन करण्यात आले. आंदोलक प्रतिनिधींनी आपली भूमिका मांडताना मंत्री गिरीश महाजन यांनी राजीनाम्याची जोरदार मागणी केली. राष्ट्रगीताने या महामोर्चाचा समारोप झाला. मंत्री गिरीश महाजन यांच्या भूमिकेमुळे नाशिकमधील जनतेत प्रचंड संताप असून हा महामोर्चा सरकारसाठी एक मोठा इशारा बनला जात आहे. या संदर्भात पुढील अपडेटसाठी पाहत राहा 24x7 news report channel. 24x7 news report चॅनलसाठी वृत्तसंकलन विभाग, सटाणा.